फोंडाघाटचे अपक्ष उमेदवार राजन चिके हे विजयी झाले आहेत आणि त्यांच्या विजयानंतर जल्लोष साजरा होतोय कणकवली तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये. एकंदरीत बघतोय, काय सांगाल, अपक्ष म्हणून तुम्ही बाजी मारलेली आहे, फोंडाघाटमध्ये एक वेगळंच समीकरण बघायला मिळालं.
मी वारंवार तेच सांगत होतो तुम्हाला की चुकीच्या पद्धतीने मला डावललं गेलं, तर त्याचं कारण अजूनही मला कळलेलं नाही. मी आवाहन केलं होतं पत्रकारांना की तुम्ही जर मिळालं तर ते मला सांगा. त्यामुळे माझ्यावर जो चुकीच्या पद्धतीने अन्याय झाला त्याचं प्रतिबिंब कार्यकर्त्यांच्या माझ्या मनात आणि लोकांच्या मनात त्याची चीड निर्माण झाली आणि त्याच्यामुळेच माझा मार्ग सुकर झाला.
काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी देखील आपल्याला मदत केली असं आपलं म्हटलं.
100% हे माझे सगळे भाजपचेच कार्यकर्ते आहेत. 100% हे सगळे भाजपचेच कार्यकर्ते आहेत. अजून कोण असणार? मी 37 वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. माझ्याबरोबर असलेले सगळे भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आहेत, माझेच कार्यकर्ते आहेत सगळे, त्यामुळे ते माझ्याबरोबर राहणार.
प्रतिस्पर्धी उमेदवार मामा अळवे हे देखील महायुतीचे उमेदवार होते.
बरोबर आहे, पण शेवटच्या क्षणापर्यंत मला तिकीट देतो म्हणून सांगून शेवटच्या क्षणी जे डावललं गेलं त्याच्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांच्या मनात, जनतेच्या मनात त्याची चीड निर्माण झाली आणि त्याच्यातूनच हे सगळं परिवर्तन घडलेलं आहे. आणि एक लक्षात घ्या, पक्ष जरी किती समोर असले, म्हणजे दोन बलाढ्य पक्ष होते, काही बलाढ्य शक्ती त्यांच्या मागे होत्या, तरी पण जेव्हा कुठचीही इलेक्शन जेव्हा आपले कार्यकर्ते आणि लोक ताब्यात घेतात तेव्हा काही झालं, किती पैसे वाटले आणि किती काही केलं, ही असमानता होती. तिकडे प्रचंड पैसा होता आणि माझ्याकडे या कार्यकर्त्यांचं आणि माझ्या लोकांचं बळ होतं. त्यामुळे लोकांनी माझा विजय हा माझ्या जनतेने मला सुकर करून दिला आणि माझ्या कार्यकर्त्यांनी सुकर करून.
कणकवली पॅटर्न एकत्रित
अर्थातच जे कणकवलीत झालं तेच फोंड्यात घडलं. त्याच्यामुळे आता याच्यानंतर लक्षात ठेवलं पाहिजे की पैशाने इलेक्शन जिंकता येत नाही. लोकंसुद्धा बरोबर लागतात, जनता बरोबर लागते, कार्यकर्ते बरोबर लागतात. आज तुम्ही बघा, त्यांना विचारा की फोंड्यातले कार्यकर्ते किंवा जिल्हा परिषदमधले कार्यकर्ते माझ्याबरोबर किती होते आणि त्यांच्याबरोबर किती होते. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनात चीड होती मला तिकीट नाकारलेलीची. त्याच्यामुळे सगळे कार्यकर्ते हे माझ्याबरोबर होते आणि नुसते कार्यकर्ते बरोबर नव्हते, तर सगळ्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या घरचं खाऊन माझ्यासाठी प्रचार केला.
मनाने तुमच्यासोबत.
हा, माझ्या अगदी मन तन मन म्हणजे प्रत्येक जण, प्रत्येक कार्यकर्ता हा मी राजन चिके आहे हेच लोकांना सांगत होता. मी अगदी थोडके दिवस होते मला प्रचाराला, तरी पण पूर्ण फोंडाघाटमध्ये मी एकही दिवस फिरू शकलो नाही. मी त्या पंचायत समितीत फिरलो, पण माझे जे कार्यकर्ते फोंड्यात फिरत होते ते प्रत्येक कार्यकर्ता हेच सांगत होता की मी राजन चिके आहे, मी राजन चिके म्हणून मला मतं द्या. त्याच्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांनीच ते इलेक्शन ताब्यात घेतलं होतं. त्याच्यामुळे माझा निर्णय हा 100% होता.
बाबाळकरांनी पक्षप्रवेश केला होता शिवसेनेत, तो कुठेतरी रुचला नाही असं
अर्थात त्याचीही आहे. दुसरं, मुळातच आमचा फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. कणकवली तालुक्यातलं 2 नंबरचं लीड आम्ही आमदारकीला दिलं आहे, 3740 मताचं. एवढं असतेवेळी सुद्धा ती सीट चुकीच्या पद्धतीने शिवसेनेला सोडली गेली. मुळातच आमचं पहिलं ठरलेलं होतं की ग्रामपंचायतीला आम्ही सरपंचपद सोडलं होतं, जिल्हा परिषदला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीला सोडायचं तेव्हा ठरलं होतं, तर ते न करता चुकीच्या पद्धतीने ती सीट शिवसेनेला सोडली गेली. त्याचाही आमच्या कार्यकर्त्यांच्या मनात चीड होती. त्याच्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांनी आणि त्याच्यानंतर माझ्या सगळ्या मतदारांनी, लोकांनी माझा विजय हा नक्की केला.
विजयाची मिरवणूक कशी असेल?
आता ही चालू झाली आता विजयाची मिरवणूक, इथून आता सुरुवात. पहिल्यांदा पियाळीला जातोय, पियाळीतून सुरुवात करीन आणि पियाळी, वाघेरी, घोणसरी, लोरा करून मग फोंड्यात शेवटला जायचं असं ठरवतोय. बघू आता लोक माझी काय म्हणतील, कार्यकर्ते म्हणतील तसं.
निश्चितच विजयाचं जे आहे ते श्रेय सर्वसामान्य नागरिकांना आणि लोकांना दिलेलं आहे, त्यामुळे कुठेतरी आपला विजय झाला असं आता राजन चिके यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा साहिल बागवेसह उमेश कुतडे, Kokansad Live, कणकवली.